अर्पिता, काय झालं माहितीये का?
हम्म.
अं, एक माणूस होता बरं का, ती चहाच पेत नव्हता.
बरं. चहाच पेत नव्हता?
हा.
बरं हं.
मग त्याला चहाची सवय कशी लावली असेल?
कशी लावली?
हा, अख्ख्या गावानं निर्णय घेतला, ह्याला चहा प्यायची सवय लावायचीच.
एवढं काय त्याच्यावर अजून नडलं होतं काय मग?
अगं झालंय तसं सांगतो तुला, चहा प्यायची सवय लावायचीच म्हणल्यावर त्यांनी काय केलं माहिती का सगळ्यांनी मिळून?
हम्म.
मग आता समज गावात शंभर माणसं असते, शंभर साठ, मग प्रत्येकाने काय ठरवलं, प्रत्येकाचं लग्न असलं का पत्रिका वाटायला काय करायचं, त्यालाच घेऊन जायचं म्हणली.
हम्म हम्म. हा. हा.
मग काय, ज्या पाहुण्याच्या घरी जाईल तिथं या या पाहुणं राम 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 राम, पाणी प्यायचं, थोड्या वेळाने चहा द्यायचा. मग तिथं नाही इलाजानं त्याला चहा प्यावा लागायचा.
बरं हं.
बघ मग सगळ्यांनी अनेकांनी मिळून जर एकत्र आलं तर काहीही करणं शक्य आहे.
हम्म. हम्म.
कळालं का? जे शक्य होती.
न होणारी गोष्ट पण होती.
मग विचार कर, आपल्याला कामाची सवय का लागू शकत नाही? हा, सकाळी डबा बनव म्हणल्यावर तो किती वाजता बनवलाय?
ती खरं हो. बारा.
मग असं करणं चुकीचं आहे का नाही सांग बर?
मग मला पण सगळ्यांकडनं शिकवायला लावा की.
बोला. पण काय करू माहिती आहे का, आता लग्न समारंभात हळदीच्या दिवशी स्वयंपाकाला नेतो आधी, मग प्रत्येकाच्या घरी.